नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी पापडची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी उडदाचे पापड घेतलेले आहे आणि छानपैकी ते भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला थोडेसे शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या आहेत. आता आपण हे थोडंसं जाडसर वाटून घेऊया. पहिल्यांदा लसूण वाटून घेऊया. आता आपण हे शेंगदाणे याच्यामध्ये घालून छानपैकी जाडसर असं वाटून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. एक चमच तेल घेऊया. अर्धा चमच जिरे घालूया. मी तीन कांदे बारीक असे उभे चिरून घेतलेले आहेत, ते घालूया. आणि छानपैकी तेलामध्ये भाजून घेऊया. यामध्ये थोडासा कढीपत्ता घालूया. कांदे छानपैकी आपले भाजून झालेले आहेत. यामध्ये एक टोमॅटो बारीक कट केलेला आहे तो घालूया. तो पण छानपैकी परतून घेऊया. आता आपण यामध्ये शेंगदाणे आणि लसूण वाटून घेतलेले आहेत ते घालूया. ते पण परतून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. पापडमध्ये मीठ असतो त्यामुळे थोडं कमीच घालायचं. तुम्ही अशा पद्धतीने भाजी बनवल्यास खूप छान लागते. एक चमच लाल तिखट घालूया. थोडासा गरम मसाला घालूया आणि छानपैकी परतून घेऊया.
आता आपण हे जे पापड भाजलेले आहेत ते आपण याच्यामध्ये चुरा करून टाकूया आणि छानपैकी परतून घेऊया. मस्त अशी आपली तोंडी लावण्यासाठी पापडाची चटणी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. मस्त अशी आपली पापडाची चटणी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.